नमस्कार मंडळी, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी परत एकदा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण आलोय या अननसाच्या बागेत, म्हणजे आगर या ठिकाणी आम्ही लावले थोडी दोन वर्षापूर्वी अननस प्रकारे अशी फळं आलेली आहेत. हे बघा, तुम्ही बघताय अननस फुल तयार, झाडावरच फुल अननस तयार झालेले आहेत. याला कोणत्याही प्रकारचं रासायनिक खाद्य काही घातलेलं नाही किंवा खत किंवा इतर काही कुठली फवारणी केलेली नाही. फक्त शेणखतावरच हे अननस तयार झालेले आहेत. शिवाय पाणी पण त्यांना खूप कमी लागतं. मोकळी जर जागा असली थोडीफार आणि जर तिथे आपण लावला, पडीक जमिनीत जरी लावले आणि पाणी कमी असेल तरी अननस ही कमी क- मेहनतीत होणारा फळ आहे. हे बघा, या अशा पद्धतीनं अननस झालेले आहेत. हे अननस बघा मित्रांनो, या म- अननसाचा आकार जवळजवळ दोन किलोपर्यंत झालेला आहे. हे दोन किलोपर्यंत अननस झाला आहे तो. चांगल्या प्रकारे अननसाची वाढ झालेली आहे. हे अशा प्रकारे काढायचं आहे. फुल तयार झालेला अननस आहे आणि ह्या वरचा भाग आहे तो असं सावकाश अशा प्रकारे काढायचा आहे. हे बघा, हे तयार अननस आहे. आणि हा जो भाग आहे वरचा आलेला कोंब, ह्याची परत आपण नवीन लागवड करून दोन वर्षां त्याला हे अशा पद्धतीनं फळ येणार. हा वरचा भाग ला जमिनीत लावायचा आहे. तो कसा लावायचा आहे ते मी नंतर दाखवतो. अननस आम्ही आता काढतोय. सर्व अननस आता आम्ही काढणार आहे. हे बघा, झाडावर पिकलाय अननस. मे महिन्यात झालंय उमलाट, झालाय मे महिन्यात जोरदार. हे बघा, वरून पाणी केवढं येतंय बघा उमलाटाचं. आग्र्यातलं दाखव. काय अननस लावलेली. हे विहिरीचं पाणी बघा, विहीर पंधरा फूट खोल आहे आणि त्याचं पाणी बघा कुठपर्यंत वर आलाय. तर उमलाटानं विहीर पावसानं पूर्ण भरले. हे बघा, पूर्ण विहीर भरले. आणि हे पाणी बघा, पाटात पाणी आलंय.
अशा पद्धतीनं आपण खड्डे मारून घेतलेत. आणि मगाशी जो आपण अननसाच्या वरचा जो काढलेला आहे कोंब, थोडक्यात हे झाड आहे वर फुटलेला, ते लावायचं आहे अशा पद्धतीनं. हे बघा, या अशा एकदम पद्धतीने लावायचं आहे इथं. हे बघा, या अशा प्रकारे नवीन झाडं आपण लावले आहेत. हे दोन वर्ष यांची मेहनत म्हणजे काय, फक्त पाणी लावायचं आहे अधेमध्ये. दोन वर्षानंतर त्यांना परत फळ येणार, त्याच्यापासून परत नवीन रोप तयार होणार. तर या अशा पद्धतीनं लावायचे आहेत. तेव्हा मित्रांनो, तुमच्याकडे पण थोडीफार अशी पड जागा असेल तर अननसाची लागवड करा. आणि चॅनल आवडलं असेल, माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.